हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. बघा, तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपण या ठिकाणी एकंदरीत 7 जाहिराती पाहणार आहोत आणि ह्या 7ही जाहिराती अल्पसंख्याक संस्थेच्या आहेत. म्हणजेच यांना एकतर धार्मिक अल्पसंख्याक, भाषिक अल्पसंख्याक अशा प्रकारच्या ह्या जाहिराती आपण पाहणार आहोत. जाहिराती पाहण्याआधी मी आपणास सांगू इच्छितो की आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी पटापट पटापट एक एक जाहिराती विशेष आणि विश्लेषण करून तुमच्यासमोर मांडणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका, प्रत्येक जाहिरातीचा आनंद घ्या, शेवटपर्यंत पहा, तुमच्याच फायद्याचे असतील. बघा, ही जाहिरात जी आहे ही पहिल्यांदा जाहिरात आहे, नंबर 1ची जाहिरात आहे. लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेली जाहिरात आहे. उद्यमेन हि सिद्धंती कार्याणी न मनोरथे असे यांचं घोषवाक्य आहे. महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था अक्कलकोट, अक्कलकोट येथील ही जाहिरात आहे. कैलासवासी पंचप्पा कल्याण शेट्टी शिक्षण संकुल, हन्नूर रोड, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, पिन नंबर 413216. बघा मित्रांनो, ही आहे संस्था कन्नड अल्पभाषिक संस्था आहे. लक्षात घ्या, कन्नड अल्पभाषिक संस्था या संस्थेमध्ये निघणारे पदे ओपनमधून निघतात. या ठिकाणी अल्पभाषिक संस्थेची आपण जाहिरात पाहतो. त्यांना पाहिजेत म्हणतात की आमच्या संस्थेच्या खालील अनुदानित माध्यमिक शाळेत शिक्षकांच्या जागा भरावायच्या आहे. अनंत चैतन्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, हन्नूर, तालुका अक्कलकोट आणि दुसरी शाळा आहे सौ सुरेखा कल्याण शेट्टी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अक्कलकोट. या दोन्ही शाळेमध्ये, दोन्ही संस्थेमध्ये खालीलप्रमाणे नमूद करून दिलेल्या शिक्षण सेवकांचे पदे भरणे आहेत. मित्रांनो, अनुक्रमांक 1मध्ये शिक्षण सेवकाचं एक पद आहे. मराठी या विषयामध्ये BA BPEd, sorry BA B.Ed हे शैक्षणिक पात्रता उत्तीर्ण पाहिजे. काय पाहिजे? BA B.Ed मराठीमध्ये एकंदरीत 2 पदसंख्या आहे. दुसरं आहे पद शिक्षण सेवकाचं, या ठिकाणी सुद्धा 2 पदसंख्या आहेत, ते मात्र हिंदी या विषयामध्ये पाहिजे. BA B.Ed Hindi अशी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. तिसरं शिक्षण सेवकाचं जे अनुक्रमणिका आहे त्यानुसार BSc B.Ed पाहिजे. सायन्स हा विषय शिकवायला BSc B.Ed पाहिजे, 2 पदे. चौथा अनुक्रमांकानुसार BSc B.Ed परत पाहिजे, ते गणिता विषयामध्ये पाहिजे, गणित या विषयामध्ये म्हणजे BSc mathematics पाहिजे प्लस B.Ed पाहिजे, हे 2 पदे. शिक्षण सेवकाचा आहे अनुक्रमणिका 5 नुसार HSC DTEd plus TET, म्हणजे या ठिकाणी सर्वच विषय शिकवता आला पाहिजे. 12वी प्लस D.Ed उत्तीर्ण असलेला पाहिजे, यासाठी एक पद दिलेलं आहे. आणि सहावं पद आहे सहशिक्षकाचं, ज्याला आपण अंशतः अनुदानित पद आहे वाला या ठिकाणी त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, हे बघा, BA B.Ed मात्र हिंदी या विषयामध्ये पाहिजे त्यांना. BA Hindi literature plus, okay, plus B.Ed किंवा BAमध्ये हिंदी हा विषय प्लस B.Ed असं असलं तरी चालते. हे अंशतः म्हणजे पार्शली ग्रँटेड आहे, अंशतः अनुदानित आहे. असे एकंदरीत मित्रांनो या ठिकाणी 10 पदांसाठी जाहिरात आहे. वरील सर्व जागेसाठी इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्राच्या म्हणजे शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्राच्या मूळ म्हणजे ओरिजिनल प्लस झेरॉक्स कॉपीसह त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. मुलाखतीचा वार बुधवार आहे, दिनांक 12 जून म्हणजे आता लगेचच 5-6 दिवसानंतर दुपारी 1 वाजता संस्थेच्या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव, महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आणि ही जाहिरात आज दिनांक 7 जून, ओके, 7 जूनला पेपरमध्ये आलेली आहे. दुसरी जाहिरात आपण पाहणार आहोत मित्रांनो. दुसरी जाहिरातसुद्धा लगेचच आपण पाहणार आहोत. बघा, ही दुसरी जाहिरात आहे आणि हे सुद्धा दुसरी जाहिरात जी आहे हे सुद्धा अल्पसंख्याक आहे. बघा, निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रामदास यल्लप्पा मानेकर हायस्कूल सोलापूरचीच आहे. 321/53 ते 5847/2 निलगार इस्टेट, कालिका मंदिराजवळ, पाच्छापेठ, कोल्हापूर. ही संस्था आहे तेलुगू अल्पभाषिक शिक्षण संस्था आहे. या ठिकाणी सुद्धा तेलुगू अल्पभाषिक शिक्षण संस्था असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रामदास यल्लप्पा मानेकर हायस्कूलमध्ये, ओके, हे बघा, 100% अनुदानित शाळेत, 100% अनुदानित शाळेत खालीलप्रमाणे शिक्षण पदाच्या जागा भरावायच्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी हायस्कूलकडून छापील अर्ज घेऊन, म्हणजे तुम्हाला अर्ज तेथूनच घ्यायचा आहे, शाळेतूनच तो अर्ज छापेल असेल, त्यावर शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रे, सर्व गुणपत्रिकासह आपले अर्ज दिनांक 13 जून 2024पर्यंत माननीय मुख्याध्यापिका, रामदास यल्लप्पा मानेकर हायस्कूल, सोलापूर येथे सर्व कागदपत्रे जोडून कार्यालयीन वेळेत जमा करावे. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण विभागाचे पदे आहे. BA किंवा MA B.Ed पाहिजे इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये समजा तुमचं MA B.Ed असेल तरी चालेल किंवा BA B.Ed असेल तरी चालेल, एकच पद आहे. दुसरं शिक्षण विभागाचं पद आहे, BSc B.Ed किंवा MSc B.Ed असेल तरी चालेल. विज्ञान गणित शिकवता आलं पाहिजे, दोन्ही विषय, एक पद. ओके, बघा, टीप दिलेली आहे, शासन नियमानुसार शैक्षणिक पात्रता वयाचे अट बंधनकारक राहील, म्हणजे वयाचे अट बंधनकारक राहीलच. ओके, 43 वर्षाच्या वर वय गेलेला नसायला पाहिजे.
नंतर अध्यापन अनुभव असल्यास प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. शाळेतील विहित नमुन्यातील अर्जाशिवाय इतर अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला अर्ज करायचा असेल तर शाळेतील छापील अर्जच घ्यावा लागेल, कोऱ्या कागदावर चालणार आहे. मुलाखतीची तारीख व वेळ 18 जून 2024ला सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहावे. कार्यालयीन वेळ दिलेली आहे सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. अध्यक्ष सचिव, शालेय व्यवस्थापन समिती, रामदास यल्लप्पा मानेकर हायस्कूल, सोलापूर. ही जाहिरातसुद्धा 7 जून 2024ला लोकमतमध्ये चाललेली आहे बघा. ओके, आता आपण जाहिरात नंबर 3 पाहणार आहोत. ही जाहिरात मोठी आहे, यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओ जरी मोठा झाला तरी तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण तुमचाच फायदा. या ठिकाणी हिंदी सेवा मंडल भुसावळ, शास्त्री विद्यानगर संकुल, शिवाजीनगर, भुसावळ, जिल्हा जळगाव. फोन 7744022739 फोन नंबर दिलेला आहे. महाराष्ट्र शासन द्वारा मान्यताप्राप्त हिंदी भाषिक अल्पसंख्याक संस्था. बघा, तुम्हाला सांगितलं 7 अल्पसंख्याकांची जाहिराती पाहणार आहोत, अल्पसंख्याक संस्थेची जाहिराती पाहणार आहोत, त्यापैकी तिसऱ्या नंबरची जाहिरात मोठी आहे. आवश्यकता आहे हिंदी सेवा मंडल भुसावल द्वारा संचालित प्राथमिक, माध्यमिक एवं उच्च माध्यमिक विद्यालय में शैक्षणिक वर्ष 24-25 के लिए निम्नानुसार शिक्षण सेवक पद रिक्त आहे. या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2024-25साठी असं त्यांनी सांगितलं, परंतु शैक्षणिक जाहिरात आहे आणि यानंतरच्या येणाऱ्या 4 जाहिराती आहेत त्या तर खरोखर तुम्हाला असा रक्त खळबळल्यासारखं होईल, इतक्या जबरदस्त आहेत. मग या ठिकाणी IT teacher पाहिजे सायन्समध्ये. ओके, IT teacher 1 हे विना अनुदानासाठी पाहिजे. MCA, MCM, MSc computer 20,000 पगार. IT teacher कॉमर्ससाठी पाहिजे 15,000 पगार. शैक्षणिक पात्रता त्या समजा MCM. Okay, संगणक शिक्षक पाहिजे प्राथमिक व माध्यमिकसाठी विना अनुदानित सर्व ह्या पूर्णकालीन फुल टाईम आहे पोस्ट. त्यासाठी BSc computer किंवा डिप्लोमा पाहिजे, 5,000 रुपये मासिक वेतन. शिक्षण सेवक भौतिकशास्त्रासाठी पाहिजे विना अनुदानासाठी पूर्णकालीन MSc भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणीमध्ये 20,000 रुपये पाहिजे, म्हणजे 20,000 रुपये मासिक वेतन मिळणार आहे. शिक्षण सेवक पद गणितासाठी पाहिजे, पूर्णकालीन पद आहे विना अनुदानितमध्ये MSc द्वितीय श्रेणीसाठी 20,000 रुपये मासिक वेतन. शिक्षण सेवक रसायनशास्त्रासाठी पाहिजे, एक पद आहे पूर्णकालीन आहे MSc रसायनशास्त्र B.Ed 20,000 मासिक वेतन. शिक्षण सेवक पाहिजे जीवशास्त्रासाठी एक पद आहे पूर्णकालीन विना अनुदानासाठी MSc जीवशास्त्र द्वितीय श्रेणी B.Ed 20,000 रुपये मासिक वेतन. नंतर शिक्षण सेवक आहे इंग्लिशसाठी पाहिजे ते ओके, तर हे पद जरा थोडंसं विशेष करून सांगतो मला. शिक्षण सेवक इंग्लिश जे आहे विना अनुदानित आहे आणि अंशकालीन आहे. दुसरं पद आहे विना अनुदानितसाठी आहे, CHBसाठी आहे. Okay, MA English plus B.Ed. जे विना अनुदानित जे आहे अंशकालीनसाठी आहे त्यांना 10,000 रुपये मासिक वेतन आणि जे CHBसाठी आहे ते शासन नियमानुसार मिळणार आहे. नंतर हिंदी सेवक आहे, शिक्षण सेवक हिंदीसाठी एक विना अनुदान CHB MA Hindi द्वितीय श्रेणी B.Ed पाहिजे, 5,000 रुपये मासिक वेतन. आणि जे फुल टाईम आहे हे CHB अनुदानित त्याला शासन नियमानुसार मिळणार आहे. नंतर 10वा नंबरचं जे आहे ते शिक्षण सेवक पाहिजे राजनीतिशास्त्र म्हणजे पॉलिटिक्स किंवा पॉलिटिकल सायन्समध्ये, तर MA political science त्याचे क्वालिफिकेशन पाहिजे, प्लस द्वितीय श्रेणी म्हणजे सेकंड क्लास प्लस B.Ed पाहिजे, शासन नियमानुसार पदभरती आहे. अनुदानित आहे, CHB आहे. नंतर शिक्षण सेवक पाहिजे इतिहासासाठी, अनुदानित आहे, CHB आहे, शासन नियमानुसार वेतन दिलं जाईल, MA second class plus B.Ed. नंतरचं मानसशास्त्रासाठी शिक्षण सेवक एक अनुदानित आहे, त्याला अर्धकालीन म्हणतात, पार्शली ग्रँटेड. आणि दुसरं पद आहे ते अनुदानित आहे, ते CHB आहे. MA psychology B+ किंवा द्वितीय श्रेणी प्लस B.Ed पाहिजे, पगार शासन नियमानुसार मिळणार. 13वा पॉईंट आहे बालक मंदिर शिक्षिका प्राथमिक विनाअनुदानित पूर्णकालीन मॉन्टेसरी शिक्षण पूर्ण संस्था नियमानुसार पेमेंट. 14वा पॉईंट आहे कॉम्प्युटर सायन्स पाहिजे, एक पद आहे विना अनुदानित पूर्णकालीन BE computer 2 वर्षाचा अनुभव, 2 वर्षाचा अनुभव असला तरी चालेल, 20,000 रुपये मासिक वेतन. 15वा पॉईंट आहे मेकॅनिकल मेंटेनन्ससाठी शिक्षक पाहिजे एक विना अनुदानित पूर्णकालीन BE mechanical 2 वर्षाचा अनुभव. मित्रांनो, याच्यानंतर येणारी जी जाहिरात आहे जबरदस्त आहे आणि ते तुम्ही सोडूच नका, कारण त्यासाठी तुम्ही पात्र असालच. ओके, तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की इच्छुक अभ्यर्थी आवेदन पत्र, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र की मूल प्रत व साक्षांकित प्रत के साथ स्वखर्च से दिनांक 15/6/2024 को म्हणजे 15 जून 2024ला साक्षात्कार हेतू म्हणजे मुलाखतीसाठी सुबह सकाळी 11 वाजता कार्यालय में म्हणजे हिंदी सेवा मंडल शिवाजीनगर भुसावळ में उपस्थित रहे, या कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. हिंदी भाषी एवं हिंदी में अध्ययन पूर्ण किए हुए अभ्यर्थियों को प्राथमिकता दी जाएगी. याचाच अर्थ असा की हिंदी माध्यमिक शाळांसाठी हिंदी मीडियममधून जर तुम्ही शिक्षण पूर्ण केलं असेल तर त्याला फर्स्ट प्रेफरन्स दिला जाईल असं आहे. बाकीच्यांना इंग्लिश मीडियमवाल्यांना पण दिलं जातं, मराठी मीडियमवाल्यांना पण दिला जाईल. अध्यक्ष आहे, मंत्री आहे आणि सभापती व विद्यालय समिती यांच्या सहीनिशी जाहिरात आज दिनांक 8 जून 2024ला लोकमतमध्ये आलेली जाहिरात आहे. ओके, येथील सर्व जाहिराती लोकमतमध्येच आलेल्या आहेत.
यानंतर चौथं जे आहे जाहिरात आहे, सर्वात महत्त्वाची जबरदस्त जाहिरात म्हटलं तुम्हाला ती पाहतो. ही जाहिरातसुद्धा लोकमतमध्येच 8 तारखेला आलेलं, म्हणजे आजच्या तारखेला. श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित. ही जाहिरातसुद्धा बघा मित्रांनो, धार्मिक जैन अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. रिकचंद फतेचंद मेहता, मेहताचे आहे, राष्ट्रीय विद्यालय व राजलिंग अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. ओके, काय मेहतासी आणि दुद्दलवार या दोन नावांची ही शाळा आहे आणि अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक जैन. भारतीय संविधानातील कलम 30(1) व शासन शालेय क्रीडा विभाग दिनांक 13 जुलै 2016नुसार अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळेला शैक्षणिक रिक्त शिक्षकांचे पदे भरण्याच्या प्राप्त अधिकारानुसार श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित रिकबचंद फतेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंगू अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या शाळेतील खालील नमूद केलेले शिक्षकांचे पदे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारामधून भरावायचे आहे. आता या ठिकाणी त्यांना पात्र उमेदवार पाहिजेत आणि शिक्षकांचे पदे आवश्यक आहे व शैक्षणिक पात्रता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवाराची ते भरती करणार आहे. पहिलं पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता 9वी ते 10वीसाठी पूर्ण वेळ आहे. 2 पदे पाहिजे, मराठी, इंग्रजी, सामाजिक शास्त्र ते विषय असायला पाहिजे, इंग्लिश, मराठी प्लस सोशलॉजी. माध्यम मराठी आहे, 100% पद अनुदानित आहे. BA B.Ed Marathi, इंग्रजी, सामाजिकशास्त्र या विषयामध्ये पाहिजे, 18,000 रुपये मासिक वेतन. ओके, वयोमर्यादा शासनाने निश्चित केल्याप्रमाणे. दुसरं पद आहे शिक्षण सेवकाचं 9वी ते 10वीसाठी पूर्ण वेळ, एक इंग्लिश मीडियमसाठी म्हणजे इंग्रजी वाङ्मय पाहिजे, इंग्लिश लिटरेचर एक पद आहे, मराठीतून शिकवायचे आहे, 100% अनुदानित, BA English literature plus B.Ed पाहिजे, 18,000 रुपये मासिक वेतन. तिसरं पद आहे शिक्षण सेवकाचंच आहे, ते माध्यमिकसाठी 9 ते 10वीसाठी एक पद हिंदी विषय शिकवायचा आहे. ओके, हिंदी लिटरेचर असायला पाहिजे किंवा हिंदी विषय असायला पाहिजे, मराठीतून शिकवायचं आहे, 100% अनुदानित, BA B.Ed Hindi, म्हणजे BA B.Ed म्हणजेच काय तर BAला हिंदी विषय किंवा हिंदी लिटरेचर असायला पाहिजे, 18,000 रुपये मासिक वेतन. चौथं पद आहे शिक्षण सेवकाचं 9वी ते 10वीसाठी पूर्ण वेळ 2 पदे, जीवशास्त्र पाहिजे, मराठीसाठी 100% अनुदानित, BSc B.Ed जीवशास्त्र 18,000 रुपये मासिक वेतन. नंतर आहे 6वी ते 8वीसाठी एक पद आहे, मराठी, सामाजिकशास्त्र, भूगोल विशेष प्राधान्य, मराठी विषय मराठीतून शिकवायला पाहिजे, 100% अनुदानित, BA B.Ed Marathi, भूगोल, सामाजिकशास्त्र TET 2, CTET 2 उत्तीर्ण पाहिजे, 18,000 रुपये मासिक वेतन. सहाव्या नंबरचं पद आहे शिक्षण सेवकाचं, इयत्ता सहावी ते आठवीसाठी पूर्ण वेळ आहे. इंग्रजी वाङ्मय पाहिजे, मराठी 100% अनुदानित आहे आणि BA बघा, BA इंग्लिशमध्ये लिटरेचर प्लस B.Ed पाहिजे, TET उत्तीर्ण पाहिजे, TET paper 2, 18,000 रुपये प्रतिमाह. ओके. ज्युनियर कॉलेज 100%साठी आहे, 100% अनुदानित, 100% अनुदानित. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण सेवक 11वी 12वीसाठी पूर्ण वेळ आहे, एक पद पाहिजे. समाजशास्त्र इतिहाससाठी मराठी माध्यमातून 100% अनुदानित, MA history किंवा समाजशास्त्र द्वितीय श्रेणीमध्ये B.Ed पाहिजे, 20,000 रुपये मासिक वेतन आहे या ठिकाणी आणि शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे तुमचं वय राहील. टीप आहे, अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे बिंदू नामावली लागू नये. पदवीला 50% गुण आवश्यक, MSc पात्र असावे. उमेदवारांनी दिनांक 18/6/2024ला रोजी मंगळवारला 11 वाजता मूळ कागदपत्रासह स्वसाक्षांकित प्रतीसह मुलाखतीत स्वतः उपस्थित राहावे. कोणत्याही प्रवास भत्ता किंवा मानधन दिले जाणार नाही. मुलाखत स्थळ आहे रिकबचंद फतेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय, राजलिंगू अंबोजी दुद्दलवार माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. Satish Mehta, Shri Kanyaka education society, Digras. Phone number दिले 9921153555. मुख्याध्यापिका आहे RF Mehta, राष्ट्रीय विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात होती. मित्रांनो, जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जाहिरात तुमच्या फायद्याचीच आहे. यानंतरसुद्धा दोन जाहिराती बघा. दादा रामचंद्र बंकू सिंधू महाविद्यालय ही लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, म्हणजे भाषिक अल्पसंख्याक संस्था, नागपूरची संस्था आहे, रन बाय सिंधी हिंदी विद्या समिती. बघा, सिंधी हिंदी विद्या समिती. ओके, यांचे वेबसाईट दिलेली आहे आणि पाचपावली नागपूरची संस्था आहे. यामध्ये क्लार्क और बेसिसवर जे सिनियर कॉलेजचा स्टाफ पाहिजे तो पाहिजे त्यांना. मायक्रोबायोलॉजीचे एकंदरीत 6 पदे आहे. रिपोर्टिंग टाईम आहे 10चा, 10 वाजता हजर व्हायचा. इलेक्ट्रॉनिक्सचे 3 पदे आहेत, केमिस्ट्रीसाठी 3 पदे, बायोकेमिस्ट्रीसाठी 4 पदे, बॉटनीसाठी 3 पदे आणि मराठीसाठी 1 पद, असं एकंदरीत यांचा शेड्यूल दिलेला आहे. जाहिरात हे दिनांक आज 8 तारखेला आलेले आहे लोकमत या वृत्तपत्रामध्ये. आणि तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगायची राहिली, ही सिनियर कॉलेजची जाहिरात आहे. हे बघा, सिनियर कॉलेजची जाहिरात आहे. यामध्ये क्लार्कवर बेसिस तासिका तत्वानुसार पेमेंट मिळतो. पेमेंट मात्र नागपूरसारख्या विद्यापीठाचं हे संस्था असले तरी या ठिकाणी तुम्हाला 900 रुपये असं किंवा 600-700 रुपये मासिक वेतन, सॉरी, पर अवर्सनुसार पेमेंट मिळतं. परंतु मात्र पेमेंट जे आहे तुमचं मंथली मिळत नाही.
कारण अशा ठिकाणी मी सुद्धा सर्व्हिस केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला वार्षिक वार्षिक वेतन मिळतं, म्हणजे 6 महिने पूर्ण झाल्यानंतर पेमेंट दिलं जातं. कधी कधी 2 वर्षानंतर पैसा मिळतो. असो, आता नवीन नवीन नियमावलीनुसार काय मिळतं ते त्यांचं ते ठरवतील. मात्र हे बघा, मायक्रोबायोलॉजी इलेक्ट्रॉनिक्ससाठी 9 पदांची जाहिरात शनिवारी 15 जून 2024ला 10 वाजता हजर व्हायचं. उरलेले केमिस्ट्री आणि बायोकेमिस्ट्रीसाठी 9 पदाची जाहिरात आहे, ही 11 वाजता होणार आहे 15 तारखेलाच. आणि बॉटनी आणि मॅथमॅटिक्ससाठी जी आहे 4 पदांची जाहिरात, ती 12 वाजता होणार आहे 15 तारखेलाच. ओके, तर interested candidate should reach half an hour before the schedule time on the day of interview as per schedule above along with application, passport size photograph असं त्यांनी म्हटलं. Masters degree and SET NET or PhD, TDA not applicable. यासाठी MSc plus SET किंवा MSc net किंवा MSc PhD असं क्वालिफिकेशन पाहिजे. ओके, म्हणजेच कोणत्याही प्रकारचे मास्टर डिग्री असले तर चालेल, MSc किंवा MA plus net सेटपैकी कोणतेही एक किंवा PhD. Okay, म्हणजे नेट सेट किंवा PhDपैकी कोणते एक चालेल. या ठिकाणी डॉक्टर IP Keshwani यांची सही दिलेली आहे या ठिकाणी आणि ही जाहिरात आहे. ओके, आता ही शेवटची जाहिरात आपण पाहणार आहोत, मस्त महत्त्वाची आहे आणि ही आहे अल्पसंख्याक मान्यता प्रमाणपत्र क्रमांक हे दिलेला आहे. हे बघा, 6/4/2024नुसार भाषिक हिंदी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था हिंदी शिक्षण समिती तुमसरद्वारा संचालित, Tumsar Bhandara. Okay, RSS GK Agarwal junior college Tumsar जिला भंडारा, 100% अनुदानित में शिक्षण सेवक पूर्णकालीन रिक्त पद पर भर्ती करना है। भर्ती करना है 2 पदों की, नहीं देख लेंगे कितनी पद चाहिए तो. हां, तर या ठिकाणी शिक्षण सेवकाचे एकच पद पाहिजे. या ठिकाणी M.Com second division सचिवीय कार्यपद्धती MPEd अथवा M.Com second division सचिवीय कार्यपद्धती MA history B.Ed किंवा MA second division history plus MPEd किंवा M.Com second division SP म्हणजे सेक्रेटरियल प्रॅक्टिस आणि MA history B.Ed. 20,000 रुपये मासिक वेतन आहे. ओके, आयु म्हणजे वय जे शासन नियमानुसार प्रवर्ग खुला, खुला प्रवर्गातील ही जाहिरात आहे. मुख्याध्यापक पद पर पदोन्नती, या ठिकाणी मुख्याध्यापक पदावर तुमची पदोन्नती होईल, प्रमोशन होईल. ओके, या ठिकाणी जे तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, M.Com पाहिजे. या ठिकाणी M.Com सांगितलं प्लस MA history सांगितलं, हिस्ट्री B.Ed. तिसऱ्याच्यानुसार सांगितलं की तुम्हाला तिसरं जर हे असेल तर MA second डिव्हिजनमध्ये हिस्ट्री पाहिजे आणि MPEd पाहिजे. किंवा चौथं जे पद सांगितलं M.Com second division, त्यासाठी MComमध्ये SP हा विषय असायला पाहिजे आणि MA हिस्ट्रीमध्ये प्लस BEd असायला पाहिजे. हे कशासाठी पाहिजे? तर हे जे आहे हे मुख्याध्यापक पदासाठी. ओके. आणि सध्या 20,000 रुपये मासिक वेतन त्यासाठी मिळणार आहे. इच्छुक उमेदवार आहे 6 जून 2007ला 7 6 6 जुलै 6 जुलै 2007 शनिवारला दुपारी 11 वाजता ते 4 वाजेपर्यंत शैक्षणिक व्यवसाय एवं शैक्षणिक एवं व्यावसायिक पात्रता के मूल प्रत म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत झेरॉक्स प्रतीसह ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजे आणि झेरॉक्सही पाहिजे. ओके. पाठशाला की मुलाकात के लिए स्वखर्च से उपस्थित रहे. महेश कुमार अग्रवाल यांची सही आहे आणि ही जाहिरात दिनांक 8 जून 2024ला नागपूर मेन्सवर आलेली आहे. हे आलेलं आहे लोकमत पेपरमध्ये. मित्रांनो, ही जाहिरात होत्या अल्पसंख्याक संस्थेची जाहिराती होत्या. तुम्हाला सांगितलं की आपण एकंदरीत 7 जाहिराती पाहणार, 101 जाहिराती पाहणार, जबरदस्त जाहिराती आहेत. तुम्हाला हे आपलं व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला भरभराटीस आणा. पटकन लाईक करा आपल्या यूट्यूबला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनी शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन जाहिरातीसह, जबरदस्त अशा जाहिरातीसह. असेच माझ्या व्हिडिओला तुम्ही पाहत राहा. भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.